लोकनिर्णय MAHARASHTRAचा. श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय, राजकीय विश्लेषकांचं मत काय, स्थानिकांच्या अपेक्षा काय, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRAचा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली, अहेरी आणि आरमोरी या तीन विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. 2009 पूर्वी आरमोरी विधानसभा मतदारसंघ चिमूर लोकसभा क्षेत्रात, तर गडचिरोली आणि अहेरी हे दोन विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात समाविष्ट होते. मात्र 2009 साली झालेल्या पुनर्रचनेत गडचिरोली चिमूर हा स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, अहेरी आणि आरमोरी, चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी आणि चिमूर, तर गोंदिया जिल्ह्यातील आमगाव या विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. सुमारे 400 किलोमीटर दक्षिणोत्तर लांबीचा गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र राज्यात सर्वाधिक वनक्षेत्र असलेला मतदारसंघ आहे. मराठी भाषेबरोबरच बंगाली, गोंडी, माडिया आणि तेलुगू भाषा बोलणाऱ्या नागरिकांची संख्या इथे बरीच आहे. या विविधतेबरोबरच अप्रतिम शिल्पकलेचा नमुना असलेले मार्कंडेश्वराचं मंदिर तसंच वैरागड आणि टिप्पागड इथल्या किल्ले सांस्कृतिक वैभवाची साक्ष देतात. बारमाही वाहणाऱ्या नद्या, डोंगर आणि गर्द झाडी हेही या मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे. या मतदारसंघात असलेल्या वैशिष्ट्यांबाबत अधिक माहिती सांगत आहे आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.
2009मध्ये निर्माण झालेल्या गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राची यंदाची ही चौथी निवडणूक आहे. पहिली 5 वर्ष CONGRESSचे मारुतराव कोवासे हे खासदार होते, तर मागील 10 वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे अशोक नेते हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत आहेत. अशोक नेते यांनी राष्ट्रीय महामार्ग, वडसा गडचिरोली रेल्वे मार्ग, 2 सिंचन प्रकल्प यासह अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावले. मात्र अजूनही अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. व्यावसायिक शिक्षण घेऊन विद्यार्थी स्वबळावर उभे राहतील अशा अभ्यासक्रमांची या मतदारसंघात वानवा आहे. त्यामुळे युवक युवतींना रोजगाराची समस्या सदैव भेडसावत असते. आरमोरी तालुक्यातील तुलतुली आणि मुलचेरा तालुक्यातील चेन्ना हे 2 सिंचन प्रकल्प वन कायद्यामुळे अनेक वर्षांपासून रखडले आहेत. त्यावर अजूनही कुठलीही हालचाल झालेली दिसत नाही. गडचिरोली जिल्ह्यात विपुल वनसंपदा आहे. त्यावर आधारित प्रक्रिया उद्योग निर्माण झाल्यास ग्रामीण भागातील नागरिकांना वनोपजाची विक्री करून आर्थिक पाठबळ मिळू शकते. त्या अनुषंगाने इंडस्ट्रीयल सेजच्या धर्तीवर फॉरेस्ट सेजची निर्मिती व्हावी असे आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या नागरिकांना वाटते, परंतु प्रत्यक्षात या संदर्भात कुठलाही विचार झाल्याचे दिसत नाही. फॉरेस्ट सेज निर्माण झाला तर हिरडा, बेहळा, आवळा, चारोळी यासह शतावरी, अश्वगंधा, बिबा आणि अन्य वनौषधींची मोठी बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. जिल्ह्यात मोहफुलाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. या मोहफुलाच्या संकलनातून ग्रामीण नागरिकांना उन्हाळ्यात रोजगार मिळतो. मात्र येथे मोहफूल साठवणुकीसाठी कोल्ड स्टोरेज सेंटर नसल्याने नागरिकांना कवडीमोल दराने मोहफुले विकावे लागतात. यासोबतच दुधाळ जनावरांची संख्याही जिल्ह्यात विपुल प्रमाणावर असताना दूध शीतकरण केंद्रे नाहीत. नद्या आणि मालगुजारी तलावातून मोठ्या प्रमाणावर मासेमारी होत असते, परंतु मत्स्यबीज निर्मितीसाठी शासकीय हॅचरी नाही. निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज या ठिकाणी आहे असं मला वाटते. आकाशवाणीच्या वृत्त विभागासाठी गडचिरोलीहून जयंत निमगडे.
2024च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात 16,13,096 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. लोकसभा क्षेत्रात 1886 मतदान केंद्रांवर ही निवडणूक घेण्यात येईल. त्यापैकी 948 मतदान केंद्र गडचिरोली जिल्ह्यात आहे. 2019च्या निवडणुकीत 15,81,366 मतदार होते. त्यात 7,80,370 पुरुष तर 8,00,993 महिलांचा समावेश होता. 3 मतदार तृतीयपंथी होते. त्यावेळी 11,42,698 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदानाची ही आकडेवारी 72.26% एवढी होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे अशोक नेते हे खासदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून आले होते. त्यांना 5,19,968 मतं मिळाली होती. CONGRESSचे डॉक्टर नामदेव उसेंडी यांचा त्यांनी 77,526 मतांनी पराभव केला होता. यावेळी डॉक्टर उसेंडी यांना 4,42,442 मतं मिळाली होती. शिवाय वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर रमेश कुमार गजबे यांना 1,11,438 मतं मिळाली होती. तसंच बहुजन समाज पक्षाचे हरिश्चंद्र मंगाम यांना 28,104 तर आंबेडकराईट पार्टी ऑफ इंडियाचे देवराव नन्नावरे यांना 16,117 मतं मिळाली होती. 24,599 मतदारांनी नोटाला पसंती दिली होती. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष, CONGRESS पक्ष, राष्ट्रवादी CONGRESS अजित पवार गट, राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे गट, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, आम आदमी पार्टी, गोंडवाना गणतंत्र पार्टी, रिपब्लिकन पक्षाचे विविध गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष इत्यादी पक्ष कार्यरत आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र निर्माण होऊन जेमतेम 15 वर्ष झाली आहे. या मतदारसंघांना आतापर्यंत 3 निवडणुका पाहिल्या आहे. 2019च्या पहिल्या निवडणुकीत CONGRESSचे मारोतराव कोवासे यांनी भाजपचे अशोक नेते यांचा अवघ्या 28,580 मतांनी पराभव केला. पुढे 2014 मध्ये CONGRESSने उमेदवार बदलून डॉ. नामदेव उसेंडी यांना संधी दिली. मात्र भाजपाच्या अशोक नेते यांनी डॉ. उसेंडी यांना 2,99,112 मतांनी पराभूत करून 2009च्या पराभवाचा वचपा काढला. 2019च्या निवडणुकीत अशोक नेते हे डॉ. नामदेव उसेंडी यांचा पराभव करून पुन्हा विजयी झाले. मात्र मतांचा फरक प्रचंड खाली घसरून तो 77,526 वर आला. यंदाची निवडणूक थोडी वेगळी आहे. दोन वेळा CONGRESSचे उमेदवार म्हणून भाजपाच्या अशोक नेते यांच्याकडून पराभूत झालेले डॉ. नामदेव उसेंडी यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. शिवाय 2019च्या विधानसभा निवडणुकीत गडचिरोली विधानसभा क्षेत्रातून CONGRESSच्या तिकिटावर निवडणूक लढवून तब्बल 60,000 मतं घेणाऱ्या डॉ. चंदा कोडवते या देखील त्यांचे पती डॉ. नितीन कोडवते यांच्यासह भाजपवासी झाले आहे. या दोन्ही बाजू भाजपाचे उमेदवार अशोक नेते यांच्यासाठी जमेच्या ठरतील. बहुजन समाज पार्टी, तेव्हाचा भारिप बहुजन महासंघ किंवा आताची वंचित बहुजन आघाडी यांच्या उमेदवारांनी घेतलेली मतं बघता ती देखील भाजपाच्या पथ्यावर पडू शकतात असं वाटतं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना, रामदास आठवले यांच्या नेतृत्वातील रिपब्लिकन पक्ष, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वातील पीपल्स रिपब्लिकन पक्ष हे पक्ष देखील महायुतीत असल्यानं अशोक नेते यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. यात दुसरी बाजू अशी की 2009 पासून 2019 पर्यंतच्या 3 निवडणुकांमध्ये बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांमध्ये प्रचंड घट झाली आहे. 2019च्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं जी मतं घेतली होती त्यात जातीय समीकरणं जुळलेली होती, परंतु तशी परिस्थिती आता राहिलेली नाही. पूर्वीच्या निवडणुकांमध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांना घेतलेली मतंही निर्णायक आहे. हा पक्ष आता महाविकास आघाडीसोबत आहे, ही बाब देखील विचारात घेण्याजोगी आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत एकत्रित असलेल्या शिवसेनेनं भाजपासोबत युती केली होती, परंतु आता शिवसेनेची शकलं पडली आहे. याही परिस्थितीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेची ताकद अधिक आहे आणि ही शिवसेना महाविकास आघाडीसोबत आहे. या बाबी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ. नामदेव किरसान यांच्या अपेक्षा उंचावणाऱ्या आहे. महायुतीचे उमेदवार अशोक नेते हे 1999 ते 2009 अशी 10 वर्ष गडचिरोली विधानसभेचे भाजपाचे आमदार होते. पुढे 2014 पासून 10 वर्ष ते खासदार आहे. महायुतीनं त्यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. आपल्या मतदारसंघात केलेल्या कामाच्या आधारे आपण या निवडणुकीला सामोरं जाण्याची प्रतिक्रिया त्यांनी आकाशवाणीशी बोलताना दिली.
जनतेच्या सहकार्याने, आशीर्वादाने आणि कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मी प्रचंड मताने दोन्ही वेळा निवडून आलो आणि मला जी संधी दिली त्या संधीचं मी प्रामाणिकपणे सोनं करण्याचा प्रयत्न केला. माझ्या लोकसभा क्षेत्रात अनेक विकासाची कामं केले, ज्यामध्ये केंद्राकडून 14,500 कोटीचा पॅकेज असेल, ज्यामध्ये मोठमोठ्या रस्त्याचे काम आहेत, पुलाचे काम आहेत, नॅशनल हायवेची काम आहेत, अनेक रस्त्याची कामं चालू आहेत. शिवाय माझ्या प्रयत्नामुळे 3 रेल्वे लाईन मंजूर झालेली आहे. शिवाय वैनगंगा नदीवर 5 बॅरेजेस मी मंजूर करून घेतले. या ठिकाणी पुलकम बंधारा आणि बॅरेजेस मंजूर केल्यामुळे या जिल्ह्यातील 100% शेतकऱ्याला पाणी मिळेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि सुजलाम सुफलाम झाले शेतकरी त्यांची क्रय शक्ती वाढेल, पर्चेसिंग पॉवर वाढेल आणि त्याचा फायदा व्यापाऱ्यांना सुद्धा होईल. आणि मला 2 टर्म खासदारकी दिल्यामुळे मी 2 टर्म मध्ये 10 वर्षात अनेक विकासाचे कामं मी मार्गी लावले. हे कामं आणि मोदी साहेबांची कामं हे मला निवडणुकीत तारेल आणि प्रचंड मताने सर्व जनतेच्या आणि सहकार्य कार्यकर्त्या सहकार्याने मी प्रचंड मताने निवडून येईल.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ. नामदेव किरसान हे सुरुवातीला नागपूरच्या धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये प्राध्यापक होते. त्यानंतर MAHARASHTRA लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण करून ते उत्पादन शुल्क विभागाचे उपायुक्त झाले. 2008मध्ये नोकरीचा राजीनामा देऊन ते राजकारणात सक्रिय झाले. यंदा ते पहिल्यांदाच CONGRESS पक्षाकडून लोकसभेची निवडणूक लढवत आहे. या मतदारसंघातील प्रलंबित समस्यांना वाचा फोडण्यासाठी आपण या निवडणुकीत उभं असल्याचं किरसान यांनी सांगितलं.
या लोकसभा क्षेत्रामध्ये जे सिंचन प्रकल्प विविध कारणास्तव अडकलेले आहेत ते पूर्ण करणं, ज्या ठिकाणी जंगलाची आडकाठीमुळे सिंचन प्रकल्प होऊ शकत नाही त्या ठिकाणी तोडगा काढून सिंचन प्रकल्प उपलब्ध करून देणे, कारण की सिंचनाच्या अपुऱ्या सोयीमुळे या ठिकाणी शेतकरी फक्त एकच पीक घेत आहे. एकच पीक घेत असल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची झालेली आहे आणि त्यांच्या मालाला योग्य दर मिळावा याच्यासाठी प्रयत्न करणार. आणि एवढंच नव्हे तर शिक्षणाचा दर्जा वाढविणे, त्याचप्रमाणे आरोग्य सेवा सुरळीत करणे आणि आरोग्य सेवांचा दर्जा सुद्धा वाढवण्याचा आमचा मानस आहे. या लोकसभा क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी स्थानिकांना उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी प्रयत्न करणार. छोटे उद्योगांची निर्मिती, MIDCचा विकास, जे जिथं राहतात त्याच ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आमचा करण्याचा आमचा मानस आहे. लोकसभा क्षेत्रामध्ये जे काही पर्यटन स्थळ आहेत आणि जे काही धार्मिक स्थळ आहेत त्यांचा विकास करून त्याच्यामध्ये पर्यटनाच्या सोयी वाढवण्याचं काम आम्ही करणार आहे.
बहुजन समाज पक्षाचे उमेदवार प्राध्यापक योगेश गोन्नाडे हे नागपूरच्या सोमलवार कनिष्ठ महाविद्यालयातून प्राचार्य म्हणून निवृत्त झाले. पूर्वी शिवसेनेत होते. 2019मध्ये त्यांनी गडचिरोली विधानसभेतून शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढली होती. यंदा ते बहुजन समाज पक्षातर्फे लोकसभेच्या निवडणूक रिंगणात आहे. त्यांनीही आपल्या निवडणूक लढण्यामागची भूमिका स्पष्ट केली आहे.
या लोकसभेमध्ये उद्देश असा आहे मला लढण्यामागचं की संपूर्ण लोकसभा क्षेत्रात आदिवासींचे प्रश्न, ओबीसींचे प्रश्न, बेरोजगारी आणि सामान्य जनतेसाठी पेसा जो आहे हा लोकसभा क्षेत्र राखीव असल्यामुळे आदिवासींची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणून या ठिकाणी पेसाचा प्रश्न आहे तो आजपर्यंत कोणत्याही खासदारांनी, आमदारांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं दिसतो आणि म्हणून हा प्रश्न सोडवणं फार महत्त्वाचा आहे. बेरोजगारांना रोजगार कसं प्राप्त करता येईल, सेंट्रल गव्हर्नमेंटमधनं मोठमोठे कुठले उद्योग या ठिकाणी कसे आणता येईल, जे शेतीशी संबंधित आहे, जंगलाशी संबंधित आहे, हे या ठिकाणी उभारणं फार महत्त्वाचं आहे आणि हा माझा प्रमुख उद्देश आहे. बेरोजगार लोकांना रोजगार प्राप्त करून देता आलं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. जो शेतकरी किंमत लावतो ती किंमतही शेतकऱ्यांना मिळत नाही आणि म्हणून आत्महत्या होते. आणि ह्या आत्महत्या करण्यापासून प्रवृत्त करण्यासाठी या ठिकाणी सिंचनाची सोय फार महत्त्वाची आहे आणि शेती फार मोठ्या प्रमाणावर वाढावी आणि त्यापासून उत्पन्न वाढावं आणि सरकारने त्याला योग्य भावही द्यावा, हे फार महत्त्वाचा उद्देश मी समोर घेऊन जाणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हितेश मडावी हे मूळचे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील नांदेड इथले रहिवासी आहे. आदिवासी टायगर सेनेचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष म्हणून ते कार्यरत असून चंद्रपूरच्या भावनजीभाई कनिष्ठ महाविद्यालयात ते अध्यापक आहेत. यंदा ते वंचित बहुजन आघाडीकडून पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहे. दरम्यान या मतदारसंघात असणाऱ्या नवमतदारांनी देखील आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहे.
नमस्कार, मी अभिजित कावळे, गडचिरोली येथील रहिवासी आहे. मी एक सुशिक्षित युवक आहे. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांच्या समस्या जाणून त्यावर उपाययोजना करणारा खासदार आम्हाला हवा आहे. गडचिरोली जिल्ह्यात चांगले व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या संस्था नाहीत. त्यामुळे या जिल्ह्यातील युवक युवती स्पर्धेत मागे पडतात. त्यामुळे त्यांच्यासाठी भरीव काम करणारा खासदार संसदेत निवडून यावा असे मला वाटते.
नवमतदारांनी तसंच इतर मतदारांनी येत्या 19 एप्रिलला लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान करण्यास स्वतःही पुढाकार घेणं आवश्यक आहे आणि इतरांनाही या मतदानाच्या देशकार्यासाठी प्रोत्साहित करणं आवश्यक आहे.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा अंतर्गत आत्ताच आपण ऐकलत गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
याचे लेखक होते जयंत निमगडे आणि निवेदन केलं होतं हेमांगी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRAचा दररोज संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेदरम्यान. नमस्कार.